बोरनारे साहेब, शेवट तुमचा लास्ट.
अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत एक अत्यंत दुर्दैवी घटना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घडलेली आहे. एक शेतकरी भगवान सकारी जावळे, राहणार बापतारा, तालुका वैजापूर, यांची मुलगी रोशाली हरिभाऊ कोळसे, जिचं वय 30 वर्षे होतं आणि तिचा मुलगा अंश नावाचा, ज्याचं वय 5 वर्षे होतं. ही महिला 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. त्या महिलेने शेततळ्यामध्ये स्वतः मुलासह त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आत्महत्या झाल्यानंतर माहेरच्या कोणत्याही माणसाला न कळवता अंत्यविधीची तयारी करीत असताना त्यांना कळवलं आणि त्या ठिकाणी कोणताही पीएम न करता विल्हेवाट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणून अध्यक्ष महोदय, अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली. पीएम नाही, आत्महत्या होती, 5 वर्षाचा मुलगा आहे, प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे प्रकरण 7/7/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता त्या ठिकाणी घडलं आणि संबंधित पोलीस स्टेशन गुहा, तालुका राहुरी या ठिकाणी घडलेलं असून आपण त्या ठिकाणी तात्काळ या कुटुंबाला जो अन्याय झाला त्याला मदत करावी. धन्यवाद.